नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा झेंडेवाडी या ट्रस्टचे उपाध्यक्ष संस्थापक पंडितदादा परशुराम मोडक हे चालवत असलेली ही गोशाळा, गोशाळेविषयी सविस्तरपणे माहिती आपण आज पाहणार आहोत. दिवे घाटातील 60 फुटी विठ्ठल मूर्ती पाहण्यासाठी मी वसंत ज्ञानदेव मोरे यांनी रविवार दिनांक 7/7/2024 रोजी भेट दिली. यावेळी या डोंगररांगेत पाठीमागे हनुमान मंदिर व गोशाळा पाहण्यासारखी आहे असे स्थानिक लोकांकडून समजले आणि माझ्या मनात ही गोशाळा पाहण्याची उत्सुकता वाढली. नंतर मी या संत श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी विसावा पासून झेंडेवाडीकडे जाणाऱ्या रोडला निघालो. येथून मी साधारणपणे 2 ते 3 किलोमीटर अंतर पार केल्यानंतर डोंगराच्या माथ्यावरती आलो. या मंदिराकडे आणि गोशाळेकडे जाण्याचा रस्ता थोडा कच्चा आहे, परंतु मंदिरापर्यंत आणि गोशाळेपर्यंत हा रस्ता आपणास घेऊन जातो. सर्वप्रथम मी हनुमान मंदिर परिसरातील श्री गणेश मूर्तीचे दर्शन घेतले. या मंदिराच्या पाठीमागेही गणेश मूर्ती आहे, त्याचेही दर्शन घेतले. त्यानंतर या गणपतीच्या मंदिराच्या बाजूलाच स्वामींची समाधी मंदिर तसेच शनिदेवाचे व दत्ताचेही मंदिर होते, त्याचेही मी दर्शन घेतले. त्यानंतर मी श्रीकृष्ण व श्री विठ्ठल तुकाराम यांचेही मनपूर्वक दर्शन घेतले. त्यानंतर मी श्री विठ्ठल तुकोबाराया समोरील वालीपुत्र अंगद यांच्या मूर्तीचेही दर्शन घेतले.
यानंतर पाठीमागच्या बाजूला मी गेलो. तेथे परमपूज्य श्री सीताराम बाबा महाराज यांची समाधी होती. या समाधीवर परमपूज्य श्री सीताराम बाबा महाराज महानिर्वाण शुक्रवार दिनांक 6 मे इसवी सन 2611 शके 1933 खरनाम संवत्सर उत्तरायण वसंत ऋतू वैशाख शुक्ल पक्ष अक्षय तृतीया असा उल्लेख केलेली पाटी मूर्तीच्या खाली दिसली. मी परमपूज्य श्री सीताराम बाबा महाराज यांच्या समाधीचे व मूर्तीचे दर्शन घेतले. यानंतर मी श्री हनुमान मूर्तीचेही मनोभावे दर्शन घेतले आणि मी काही फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतले. याच वेळी गोशाळेतील गायी व इतर जनावरे चरण्यासाठी बाहेर सोडली. ही जनावरे बाहेर पडताना आपणास दिसत आहेत. या हंबीरराव मोहिते गोशाळेच्या समोरच गायींना व इतर जनावरांना पिण्यासाठी पाण्याचा सोय केलेली दिसली. हा हंबीरराव मोहिते गोशाळा परिसर व समोर मी पार्क केलेली माझी TVS Jupiter गाडी दिसत आहे. हा सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळेचा समोरील बाजूने घेतलेला फोटो आहे. हे गोशाळेतील कडबाकुट्टी मशीन तसेच गाई व चारा, गाई चारा खाताना दिसत आहेत. आपणास गोशाळेमधील गायी दिसत आहेत. या गायी चारा खाताना दिसत आहेत. हा आहे या गोशाळेतील शेडचा आतील परिसर. शेड खूप मोठे असून या शेडमध्ये जनावरे दिसत आहेत. काही जनावरे बाहेर चरण्यासाठी सोडलेली आहेत. हा या गोशाळेतील जनावरांसाठी असलेला चारा साठा आपणास समोर दिसत आहे.
या गोशाळेतील जनावरांची देखभाल करण्यासाठी परभणीच्या या श्री व सौ राऊत कुटुंब यांची नियुक्ती या गोशाळेचे मालक श्री मोडक यांनी केलेली आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा येथे पूजनीय भिडे गुरुजींच्या संकल्पनेतील जिथे गोशाळा तिथे व्यायामशाळा तालीम उभी करण्याचे काम ज्येष्ठ गोरक्षक आदरणीय पंडितदादा मोडक करत आहेत. लवकरच महाराष्ट्रातील गोरक्षकांना, धरकऱ्यांना, शिवशंभू भक्तांना गोरक्षणाची, गोपालनाची, गोसंवर्धनाची आणि राष्ट्रभक्तीची ताकद आपल्या सर्वांच्या सहकार्याने इथून मिळेल. जय श्रीराम, जय गोमाता. सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा, झेंडेवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. 31 जानेवारी 2024 रोजी पालखी मैदान येथे सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा झेंडेवाडी आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुरंदर यांनी अफजल खान वधाचा आनंदोत्सव साजरा केला होता. सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी चालवत असलेली गोशाळाचे संस्थापक पंडितदादा मोडक, आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा आणि आपल्या कार्यास मानाचा मुजरा. माननीय श्री पंडितदादा मोडक, आपण चालवत असलेल्या गोशाळेचे कार्य मोठे आहे. या कार्यास शुभेच्छा. सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा, सासवड, पुणे या गोशाळेला आपण अवश्य एकदा सहकुटुंब भेट द्या. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.